आज माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार शासनातील शासनातील एक मंत्री म्हणून आणि शिवसेनेचा मंत्री म्हणून ज्या सैनिकाच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलो, ज्याचे दुर्दैवी निधन शहीद झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. शरददादा देखील आहेत, आमचे राम रेपाळे देखील आहेत. खरं तर आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आणि अभिमान आहे की भारत मातेसाठी लढत असताना हे शहीद झाले, परंतु इथं आल्यानंतर ते देखील एकुलते एक होते याची देखील कल्पना आम्हाला आली आणि म्हणून या कुटुंबावर कुठचंही भविष्यात संकट येणार नाही याची जबाबदारी वैयक्तिक आम्ही स्वीकारू, शिवसेना पक्ष म्हणून आम्ही स्वीकारू आणि त्याच उद्देशानं खरं तर शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं होतं. भविष्याच्या त्यांच्या पूर्ण म्हणजे आता दोन्ही वयस्क आहेत, परंतु त्यांच्या बहिणी आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना कुठेही शासकीय अडचण येणार नाही किंवा कुठचीही आर्थिक अडचण येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत राहू, त्यांच्या पाठीशी राहू. आज मी त्यांना आज आधार देताना शब्द दिलेला आहे.
भारत माता की जय. अमर रहे, अमर रहे,
संदीप गायकर अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
संदीप गायकर अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
संदीप गायकर अमर रहे. देश का बेटा कैसा हो, संदीप गायकर जैसा हो. देश का बेटा कैसा हो,
संदीप गायकर जैसा हो.
भारत माता की जय.
आपल्याकडे चॉकलेट आहे, चॉकलेट करा.
नाही, त्याला सगळं हे जरा शांत बसतो जरा. काही करत नाही तो मोबाईल अजून काही.
किती किती महिन्याचा आहे?
दीड वर्षाचा.
म्हणजे दीड वर्षाचा.
चौदा पंधरा महिने.
नाही, त्याला मी मोबाईल देतच नाही, पण आता जरा हे कसं शांत जरा झालं झालं.
ही अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आणि या भारत मातेचा एक सुपुत्र आपण सर्वांनी गमावला आहे. खूप दुःखद प्रसंग आणि कळल्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी ओतूरला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला सुद्धा ये येत असताना त्यांना निरोप दिला की माझ्या शहीद कुटुंबांना, त्यांच्या माता पित्यांना आणि त्यांच्या धर्मपत्नीला आपण शिवसेना परिवाराच्या वतीने भेट द्या. अतिशय दुर्दैवी प्रसंग आहे, दुःखद घटना. खरं तर एक भारत मातेचा सुपुत्र भारतासाठी गेला, या भारताच्या भारत मातेच्या मातृभूमीसाठी गेला आणि ते दुःख इतकं अनावर आहे. आम्ही सांत्वन तर करायला आलेलो जाऊ सगळी मंडळी, परंतु फुल नाही फुलाची पाकळी, पण आता एक मूल लहान आहे, आपला सगळा मोठा संसार आहे. आई वडील एवढे आता कष्ट करून आता त्यांचे म्हातारपण पुढे आहे. एक पाच लाख पाच लाख रुपयाचा निधी आता आम्ही आणलेला आहे पक्षाच्या वतीने, तो मी आपल्या सर्वांच्या हस्ते सुपूर्द करतो. आणि शिवसेना परिवार आपल्या पाठीशी आहे. उद्या भविष्यामध्ये कुठल्याही अडीअडचणी त्यावेळेला उभ्या राहतील, कुठलीही अडचण आली. रामशेठ रामशेठ रामशेठ
दादा एक मिनिट.
शांत व्हा, शांत व्हा.
आपण
हा
हो, कापड.
ते चुलते, ते चुलते, एक मी त्याचा मोठा भाऊ आणि छोटा भाऊ.
आणि किती वर्ष सेवेमध्ये होता आपला?
बारा
बारा.
तेरा बारा तेरा वर्ष झाले.
बारा वर्ष झाली. हा.
दहा तारखेला मेल आला आणि ऑन ड्युटी लगेच गेला. राजा राजा कॅन्सल झाली.
मला वाटतं दोन गोळ्या लागल्या, एक गोळी एक पासआउट झाली.
एक एक गोळी लागली, हेड हेडमध्ये लागली त्याच्या. एक पास आउट झाली. एक दुसरा एक जवान होता, त्याला एक इथं लागली, तो वाचला आणि एकाला हाताला लागली होती. जे फोटो आलते ना व्हायरल, ते दुसऱ्या जवानाचे होते, तो वाचला. एक इथं छातीत लागली होती.
नाही, ते नाही, आपल्या आपल्या डोक्यात डोक्यात गेलेली एक गोळी लागली.
हे डोक्याला हेड हेड इंजुरी, एक एक गोळी लागली होती.
तसे त्याच्या कानावर एक गोळी गेली होती आणि डोक्यात
कानावरून एक गेली. पन्नास मीटरच्या आत अंतर कमी होतं, त्याच्यामुळं हेल्मेट हे होऊन हे झाले ते.
हेल्मेटच्या बरोबर ते माहिती घेतली.
ते बरोबर असणारे दोघं जण तिघ जण आपले आहेत ना ऑफिसर, अजून एकच आहे आपल्याकडे, डॉक्युमेंटेशनसाठी थांबलेले सर्वजण ते.
शासकीय काही अडचण आली तर साहेब आहेत, सांगा कुठली काही अडचण आली शासकीय,
हो आहे साहेब. हो आहे, आम्ही सर्वजण बरोबर आहे आणि तुमचं सर्वांचं सहकार्य आपल्याला.
ते स्थानिक मंडळी कळवत जा, आम्ही मदत करू.
हो हो सर,
सगळे मंडळी आली आपल्या पक्षाची.
हो आहे आहे आपण सर्वच जण संपर्कात आहे सर्वजण, काय अडचण नाही.
काय आडनाव त्यांचं?
कारण गरीब परिस्थिती आहे, एक दीड एकर क्षेत्र आहे, शेळ्या मेंढ्या पाळूनच आपला उदरनिर्वाह करून मुलगा शाळेत याच्यात गेलेला होता.
साहेब, एक दूरदर्शनसाठी बाईट लागत होती, भेटेल का?
माझं
दादा.